Vasai आणि विरारला पाणीपुरवठा करणारं उसगाव धरण ओसंडलं असून उसगाव धरणावर पर्यटकांची एकच गर्दी बघायला मिळाली. वसई आणि विरारमध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे वसईमधील नदी आणि नाले तुडुंब भरलेत. वसई आणि विरारला पाणीपुरवठा करणारं उसगाव धरण आता तुडुंब भरून वाहत आहे. हे धरण मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे नागरिक मासेमारीसाठी यात उतरलेत. मासे खरेदी करण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी बघायला मिळाली. या ठिकाणी आदिवासी वस्ती मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांच्यासाठी शासनाने रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी पर्यटकांनी केलेली आहे. तर या उसगाव धरणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयराज राजिवडे यांनी, पाहुयात.
2 दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे वसई तालुक्यातील सर्वच नद्या आणि जे डॅम आहे, धरण आहे जे ते ओसंडून वाहताना पाहायला मिळाले. तर मी आता सध्या उभा आहे विरारच्या उसगाव धरणावरती आहे आणि आपण पाहू शकत असाल का ओसंडून हा धरण ओव्हरफ्लो झालेला आहे. आणि एकूणच आपण पाहू शकत असाल का शासनाने प्रशासनाने जे आहेत नद्या असतील किंवा धरणं असतील ते त्या जवळपासच्या गावांना सतर्कतेचा इशारा जाहीर केलेला आहे. एकूणच आवश्यकता असेल तरच घराच्या बाहेर पडा असा आवाहन केलेला आहे. आणि पाहायला गेलं तर जास्त पाऊस पडल्या कारणाने एकूणच महामार्ग असो किंवा खड्डे पडलेले असो तर एकूणच पूर्णतः वाहतूक कोंडी झाल्यामुळे पण मात्र पर्यटक जे आहेत ते अशा प्रकारे जे धरण ओव्हरफ्लो होत आहे तिथे आपलं मन मोकळं करण्यासाठी येतात. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगाल एकूणच हा जो धरण आहे तुम्ही फिरायला आलेत, काय सांगाल याबद्दल?
आज 2 दिवसापासून सतत पडलेल्या पावसामुळे हा उसगाव डॅम हा पूर्णपणे ओव्हरफ्लो झालेला आहे. या ओव्हरफ्लो झाल्यामुळे वसई विरारचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागला हे याच्यावरून सिद्ध झालंय.
मुसळधार पावसाने जरी वाहतूक कोंडी झाली असली तरी पर्यटनाचा आनंद पावसामुळे हा गगनात मावेनासा आहे आणि हा आनंद फक्त पावसाळ्यातच घेऊ शकतो. पावसाळ्याव्यतिरिक्त आपल्याला हा आनंद घेता येत नाही.
नक्कीच मुसळधार पाऊस जरी पडला असेल पण मात्र पर्यटक हे आपला आनंद लुटण्याकरिता अशा ठिकाणी येत राहतात, हे आपण पाहिलेलं मिळालं आहे. जयराज जुडे, जय महाराष्ट्र न्यूज, विरार.
हो, ऐका ना.